सडक अर्जुनी तालुक्यातील ग्रामपंचायत पांढरी 15 ऑगस्टची ग्रामसभा आज दिनांक 30 ऑगस्टला तंटामुक्ती भवन मध्ये घेण्यात आले. यामध्ये गावातील सरपंच रामलाल नाईक, उपसरपंच मनोहर बागडकर, ग्रामपंचायत सदस्य प्रवीण अंबुले, सुमित राऊत, कार्तिका राणे, लता भोयर, सचिव भास्कर झोडे, पोलीस पाटील उत्तम कोटांगले, अनिल मेंढे, माजी तंटामुक्ती अध्यक्ष चंद्रशेखर अंबुले, पोलीस विभागातील बीड जमादार खोटोले व गावकरी मंडळी प्रामुख्याने या ग्रामसभेत उपस्थित होती. सर्वप्रथम गावामध्ये तंटामुक्ती अध्यक्षांची बिनविरोध निवड करण्यात आली. यामध्ये चौथ्यांदा चंद्रशेखर उमराव अंबुले यांची निवड केली. रोजगार सेवक गौरव कवास यांनी गावातील विविध कामाची रूपरेषा सांगितली. त्याचबरोबर गावामध्ये विविध कामे घेण्यात येणार याविषयी सविस्तर चर्चा सभेत केली. तर काही गावक्यांनी गावांमध्ये तलाठी कार्यालय भाड्याच्या घरात आहे. तलाठी कार्यालय जागा उपलब्ध नसल्या कारणामुळे भाड्याच्या घरात असल्याचे बघायला मिळत आहे. त्याचबरोबर गावामध्ये शमशानभूमीस करता जागा उपलब्ध नसल्यामुळे इतरस्त भटकावे लागत आहे. त्यामुळे स्मशानभूमीची जागा मोकळी करण्यात यावी असे सुद्धा काही गावक्यांनी आपले मत मांडले. त्याचबरोबर पोलीस विभागाची चौकी सुद्धा पांढरी गावाला उपलब्ध आहे, पण जागेच्या अभावामुळे ती सुद्धा बनवण्यात आलेली नाही. अशाच प्रकारे नव्याने तंटामुक्त अध्यक्ष यांची निवड झाल्याबद्दल देवेंद्र तुरकर यांनी मनोगत व्यक्त केले.
आज पांढरी ग्रामपंचायतमध्ये 15 ऑगस्टच्या उपलक्षमध्ये ग्रामसभा तंटामुक्ती अध्यक्षाची निवड या विषयावर चर्चा करण्यात आली. तरी पण काही का असोना, ग्रामसभेने ज्या व्यक्ती जो 4 वर्ष सलग 4, 3, 4 वर्ष, 3 वर्ष तंटामुक्ती अध्यक्ष होते आणि त्यांच्या चांगल्या कार्याची पावती म्हणून त्यांना फेरनिवड चंद्रशेखर अंबुले यांची करण्यात आली.